नमस्कार मित्रांनो, पाहूयात ठरलं तर मग मालिकेतील चैतन्यची खरी कहाणी. चैतन्यचं खरं नाव आहे चैतन्य सरदेशपांडे. टोपण नाव आहे चैतू. कार्यक्षेत्र मराठी अभिनेता. त्याचा जन्म 17 सप्टेंबर 1998ला झाला. चैतन्यचं 2024नुसार वय आहे 26 वर्ष. चैतन्यचा जन्म छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथे झाला. धर्म हिंदू. चैतन्य हा अविवाहित आहे. चैतन्यचे वडील धनंजय सरदेशपांडे, ते देखील एक अभिनेते आहेत. चैतन्यला म्युझिक इन्स्ट्रुमेंट वाजवायला खूप आवडतं. त्याने पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. कॉलेज आहे युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. चैतन्य एका एपिसोडसाठी 12,000 रुपये चार्ज करतो. त्याचा आवडता रंग आहे लाल रंग. उंची 5 फूट 5 इंच. वजन आहे 60 किलो. इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत 23,000. तर मित्रांनो, तुम्हाला चैतन्य हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.